यांच्यामधील 17 वर्षीय गटाचा सेमी फायनलचा सामना होईल. मैदान क्रमांक 3 वर बांधगाव विरुद्ध कलेठाण हा सामना मैदान क्रमांक 3 वर लगेचच सुरू होईल.
सर बंद करू का? सर बंद करू? चालूच राहू दे.
व्यवस्थित खेळायचं, व्यवस्थित खेळायचं. बाकी होते, मागे मागे होते.
माळेवाडी संघाचे संघ व्यवस्थापक श्री आवारी सर. माळेवाडी विरुद्ध नांदगाव हा सामना या ठिकाणी लगेचच चालू होतोय. चला सामना चालू करून घ्या. मैदान क्रमांक 2 14 वर्ष वयोगट.
या ठिकाणी माळवाडीचा 14व्या गटाच्या सामन्याची नाणेफेक करण्यासाठी आमच्या दौंड तालुका क्रीडा संघटनेचे सचिव सॉरी उपाध्यक्ष आदरणीय नवनाथ थोरात सर, खडगावचे उपप्राचार्य यांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी या संघाची नाणेफेक करायची. खडगाव.
दौंड तालुका क्रीडा संघटनेचे उपाध्यक्ष श्री नवनाथ थोरात सर हे 14 वर्षीय गटातील माळेवाडी विरुद्ध नांदगाव या संघाची ओळख परेड या ठिकाणी करून देत आहेत आणि या ठिकाणी त्यांनी नाणेफेक करतायत. दोन्ही कॅप्टनला त्यांनी संघनायकांना पुढे बोलवलेलं आहे. खाडे सर आणि त्यांच्याबरोबर भोसले सर आणि खाडे सर त्या ठिकाणी चौधरी सर त्या ठिकाणी.
इकडे आल्यावर काय विषय? हेच तर नाही रे, मायनर मारलं तर काय माहिती.
सेमी फायनलचा होणारा सामना कडेठाण विरुद्ध भांडगाव. कडेठाण विरुद्ध भांडगाव हा सामना मैदान क्रमांक 3 वर लगेचच सुरू होईल. 3 नंबरच्या मैदानावरचा सामना संपल्यानंतर कडेठाण विरुद्ध सामना त्या ठिकाणी चालू होईल. सध्या अतिशय अटीतटीचा चाललेला माळवाडी आणि नांदगावचा 14 वर्ष वयोगटाचा हा सामना.
चल प्रतीक्षा.
प्रतीक्षा, लाईन वर नको येऊ इकडं.
कट कर, कट कर, परत
भैरवनाथ विद्यालय गिरीम 14 वर्ष वयोगट आणि रवींद्रनाथ विद्यालय भांडगाव 14 वर्ष वयोगट, दोन्ही संघांनी मैदान.